Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
श्री परमपूज्य sevagiri महाराजांच्या यात्रेला पालखी व झेंडा मिरवणुकीने सुरुवात. pusegoan तालुका खटाव येथील परमपूज्य श्री sevagiri महाराजांच्या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त वार्षिक यात्रेची सुरुवात बुधवारी पालखी व मानाचा झेंडा मिरवणुकीने श्री sevagiri महाराज की जयच्या घोषात लेझिम बँड पथक, तुतारी व झांज पथकाच्या निनादात भक्तिमय व उत्साही वातावरणात झाली. बुधवार दिनांक 25 ते शनिवार दिनांक 4 जानेवारी या कालावधीत शासकीय विद्यानिकेतनच्या परिसरात आणि सातारा पंढरपूर रस्त्याच्या दुतर्फा यात्रा भरण्यास सुरुवात झाली. या यात्रेस महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, गुजरात व आंध्र प्रदेशसह इतर राज्यातून 10 लाख भाविक येतात. श्री sevagiri देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, sevagiri ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, रणधीर जाधव, बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता मानाचा झेंडा व श्री sevagiri महाराजांच्या पालखीचं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते. पालखी व झेंडा पूजनानंतर मिरवणुकीला मंदिरापासून सुरुवात झाली. भाविकांनी व ग्रामस्थांनी जागोजागी मानाचा झेंडा व पालखीची मनोभावे दर्शन घेत श्री sevagiri महाराज की जयच्या घोषणा दिल्या. मुख्य बाजारपेठेतून निघालेल्या श्री sevagiri महाराजांच्या मानाचा झेंडा व पालखी मिरवणुकीसमोर श्री हनुमानगिरी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, श्री sevagiri विद्यालय कला व वाणिज्य महाविद्यालय, इंदिरा गांधी कन्या प्रशाला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी झांजपथक सहभागी झालेले होते. विद्यार्थ्यांनी आकर्षक पोशाख परिधान करून सादर केलेले सामाजिक देखावे लक्षवेधक ठरले. मिरवणुकीनंतर मानाच्या झेंड्यांची यात्रास्थळावर प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मठाधिपती सुंदरगिरी महाराज यांनी यात्रेचं स्वरूप सांगितलं.
पहाटे समाधीवरती अभिषेक केला. त्यानंतर भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अभिषेक करून आता सर्व आमचे विद्यमान सरपंच आहे, विश्वस्त, सर्व ग्रामस्थ आणि या गावचे सर्व प्रतिष्ठित वर्ग सगळं यांच्या उपस्थितीमध्ये आज आता महाराजांच्या पादुकाला अभिषेक केला, ध्वजपूजन केलं. कारण ध्वजपूजन करून मगच या यात्रेला सुरुवात होते. त्याप्रमाणे आमच्या या मंदिरावरचा ध्वज, त्यामुळे यात्रास्थळावरचा ध्वज याचं पूजन करून पादुकाला अभिषेक करून आता सर्व ग्रामस्थ, सर्व शाळेचे विद्यार्थी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता हा झेंडा मिरवणुकीनं यात्रेला पहिला दिवसाचा शुभारंभ होत आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी सर्व आमचे देवस्थानचे विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ यांच्या मार्फत सर्व येणाऱ्या भाविकांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू sevagiri महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करू. सर्वांना sevagiri महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त व्हावा. आपली महाराष्ट्र निरोगी सुजलाम सुफलाम देश बनावा, भारत देश आपला सुजलाम सुफलाम बनावा आणि आपल्या या देशावरती कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्ती संकट येऊ नये अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून हा येणारा काळ आपल्याला भविष्यात उज्ज्वल असावा, यशस्वी असावा, सर्वांना आनंद मिळावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो.
यावेळी श्री sevagiri महाराज ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव म्हणाले, यात्रेला आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सातारा जिल्ह्यातील मंत्री व आमदारांना आमंत्रित केलंय. यावेळी pusegoan पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी यात्रा काळात राज्यातून व परराज्यातून 10 लाख भाविक येत असल्यामुळं चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येऊन यात्रा सुरळीत पार असल्याचं सांगितलं. श्री परमपूज्य sevagiri महाराजांच्या यात्रेत येणाऱ्या यात्रेकरूंनी पोलीस प्रशासनास सहाय्य करावं असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस व प्रतिनिधी अभिजित अवखडे, दहिवडी.